श्रावण महिना संपताच सर्वांचे डोळे हे आपल्या लाडक्या बाप्पांच्या आगमनाकडे लागलेले असतात. अशातच छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको N8 येथील श्री स्वामी समर्थ गणेश मंडळाने काल ढोल ताशांच्या गजरात मार्तंडच्या चिंतामणीचे जोरदार आगमन केले. लाडक्या गणरायाच्या आगमनाला अवघे 4 दिवसच उरले आहेत. बाप्पांच्या स्वागतासाठी सर्व गणेश मंडळे सज्ज झालेली पाहावयास मिळत आहे. तर सिडको N8 येथील श्री स्वामी समर्थ गणेश मंडळाने ढोलताशांच्या गजरात मार्तंडच्या चिंतामणीचे मुंबईहून शहरामध्ये आणलेल्या मूर्तीचे मोठे उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केले आहे. क्रांती चौकात महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत आणि पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली होती. वाजत गाजत जालना रोड मार्गे ही मिरवणूक N8 येथे पोहोचली.